आज आपण उन्हाळा स्पेशल छान असं बडीशोपचं सरबत बनवणार आहोत. हे बडीशोपचं सरबत बनवण्यासाठी आपण या ठिकाणी बडीशोपचं एक प्रीमिक्स तयार केलेलं आहे, सरबत प्रीमिक्स तयार केलेला आहे. ह्या प्रीमिक्सचा वापर करून तुम्ही कधीही दोन मिनिटांमध्ये सरबत तयार करू शकतात. अगदी छान लागतं चवीला. तर सरबतचं प्रीमिक्स बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे बडीशोप. बडीशोप दोन प्रकारच्या असतात, एक जाड आणि एक बारीक. ह्या दोन्ही बडीशोपचा वापर जर केला तर सरबतचं प्रीमिक्स अगदी छान तयार होतं आणि सरबतही चवीला खूप छान लागतं. तर एक लहान वाटी जाड बडीशोप घेतलेली आहे, एक लहान त्याच वाटीने एक लहान वाटी बारीक बडीशोप घेतलेली आहे. ह्या बारीक बारीक बडीशोपची चव जी आहे ती छान गोड असते आणि हिरवा रंग असतो त्याला खूप, म्हणून सरबताचा रंग देखील खूप छान येतो. म्हणून दोन्ही बडीशोपचा वापर करायचा नसेल तर एका बडीशोपचा वापर केला तरी देखील चालेल. नंतर दहा ते बारा काळी मिरी घ्यायची आहेत. नंतर पंधरा ते सोळा वेलदोडे घ्यायचे आहेत. मिरी, वेलदोडे आणि बडीशोप मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे, कारण की हे आपण बारीक दळून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आपल्याला दगडी खडी साखरेचा वापर करायचा आहे सरबत प्रीमिक्स बनवण्यासाठी. ही साखर जी आहे ती शरीरासाठी थंड असते आणि आयुर्वेदिक असते. कुठल्याही केमिकलचा वापर ह्या साखरेमध्ये केलेला नसतो. तर दगडी साखरेचा नक्की उपयोग करा, याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला होत नाही. अगदी थंड अशी साखर असते. आता ही दगडी साखर खूप मोठे मोठे खडे आहेत म्हणून मी ती खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतलेली आहे. तर या ठिकाणी थोडं थोडं एक एक खडा टाकून कुटून घ्यायचं आहे, म्हणजे ती बारीक होते. कारण की डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं तर पाते तुटायची भीती असते, म्हणून खलबत्त्यामध्ये अगदी दोन मिनिटामध्ये ही बारीक होते. वरचे खडे खडे काढून घेतलेले आहेत, जी बारीक झालेली आहे ती आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता या ठिकाणी एक लहान ज्या वाटीने आपण बडीशोप घेतलेली आहे दोन वाटी, त्याच वाटीने आपल्याला तीन वाटी शिगोशिग तीन वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. तर एक वाटी आपण टाकून घेतलेली आहे. बाकीचे जाडसर खडे जे आहेत ते बाजूला केले होते, ते पुन्हा खलबत्त्यामध्ये टाकून कुटून घेतलं आणि बारीक करून घेतलेली आहे. आता दुसरी वाटी भरलेली आहे शिगोशिग आणि तिसरी वाटी थोडीशी कमी आहे एका वाटीला. तर दोन वाटी बडीशोपसाठी तीन वाटी साखर आपल्याला घ्यायची आहे. कुटून झाल्यानंतर मोजून घ्यायची. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं होतं, परंतु ते मिक्सरचं भांडं खूप लहान होतं म्हणून मी थोडं मोठ्या भांडं घेतलं आणि ह्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं बारीक आपल्याला पिठासारखं दळून घ्यायचं आहे. तर मिक्सरला चालू बंद चालू बंद करून अगदी पिठासारखं बारीक दळून घेऊया.
बारीक दळून झाल्यानंतर आता हे सर्व सारण जे आहे, सरबताचं प्रीमिक्स जे आहे ते चाळणीच्या साहाय्याने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्याच्यात जर बडीशोपचे जाडसर कण असतील तर ते निघून जातील. तर चाळणीमध्ये टाकून आता आपण हे गाळून घेऊया. आणि गाळून झाल्यानंतर याच्यामध्ये जे जाड जाड बडीशोपचे कण असतील ते कण तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकतात किंवा पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊ शकतात किंवा नुसते अशी जसं आपण बडीशोप खातो तशी खाल्ली तरी देखील चालेल उरलेली बडीशोप. तर या ठिकाणी सगळं जे प्रीमिक्स आहे सरबताचं प्रीमिक्स आता ते आपण चाळणीने चाळून घेणार आहोत, गाळून घेणार आहोत आणि जाड जाड जे कण आहेत बडीशोपचे ते काढून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा मस्त छान असं प्रीमिक्स तयार झालेलं आहे सरबताचं. हे स सरबताचं प्रीमिक्स बरेच दिवस चांगलं राहतं, एक दोन महिने. तुम्ही एकदम बनवून ठेवलं तर अगदी दोन एक दोन मिनिटामध्ये सरबत बनवून तयार होतं. हे सरबत तुम्ही दोन प्रकारे बनवू शकतात. एक दुधा दुधामध्ये टाकून बनवू शकतात आणि एक पाण्यात टाकलं टाकून बनवू शकतात. दोन्ही सरबत खूप छान लागतात. आता याच्यातले दोन दोन चमचे मी घेणार आहे. तुम्हाला जर कमी वाटलं तर पुन्हा तुम्ही याच्यामध्ये एखादा चमचा टाकू शकतात. म्हणजे कमी गोड, किती गोड तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये हे प्रीमिक्स तुम्ही वाढवू शकतात. आता एका ग्लासमध्ये प्रीमिक्समध्ये आपण सरबत प्रीमिक्समध्ये पाणी टाकलेलं आहे, थंडगार पाणी टाकायचं. नंतर एका याच्यात थंडगार दूध टाकलेलं आहे. आता ज्याच्यात आपण पाणी टाकलेलं आहे त्यात थोडंसं मीठ टाकूया. याच्यामध्ये तुम्ही काळं मिठाचा वापर पण करू शकतात, खूप छान लागतं. थोडंसं भाजलेलं जिरा पावडर टाकायचं आणि आवडत असेल तर थोडासा लिंबूचा रस टाकायचा. आधी असंच पिऊन बघायचं, आवडलं तर असंसुद्धा पिऊ शकतात आणि नाही जर तुम्हाला वाटलं थोडासा लिंबूचा रस टाकायचा तर थोडासा आपण लिंबूचा रस यामध्ये टाकू शकतो एखादा चमचा. पुदिन्याची पानंसुद्धा तुम्ही यात टाकू शकता. आता सगळं मिक्स करून घेऊया. आता हे आपलं छान असं पाण्यातलं थंड पाण्यातलं सरबत तयार झालेलं आहे बडीशोपचं. आणि आता दुधामध्ये जे आपण सरबत प्रीमिक्स टाकलेलं आहे ते देखील आपण मिक्स करून घेऊया. दुधामधलं सुद्धा सरबत अगदी छान लागतं बडीशोपचं. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर या ठिकाणी आपलं छान असं थंडगार बडीशोपचं सरबत तयार झालेलं आहे. सरबताचं प्रीमिक्स आपण बनवलेलं आहे. बडीशोप आणि वेलदोडे आपल्या शरीराला आतून थंडावा देण्याचं काम करतं. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.